ताई, आपण आज सिद्धिविनायक मंदिरात आहात. आपण पर्यावरणासाठी देखील खूप मोठा प्रयत्न करत आहात.
आज मी पर्यावरण मंत्री म्हणून जी मोहीम हाती घेतलेली आहे त्या मोहिमेच्या अनुषंगाने काल पुण्यामध्ये कार्यक्रम केला आणि आज मुंबईत कार्यक्रम करायचा आहे. तर सिद्धिविनायकाचं दर्शन करून तो निर्विघ्न व्हावा आणि यशस्वी व्हावा यासाठी प्रार्थना केलेली आहे. सिद्धिविनायक ट्रस्टला सुद्धा सोबत येण्याचं आम्ही विनंती केली आणि ते सुद्धा सोबत आलेले आहेत. आपल्याला 5 जून हा वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे आहे आणि प्लास्टिक, एकल प्लास्टिक पूर्णपणे बंद झालं पाहिजे, त्याचा वापर बंद झाला पाहिजे, यासाठी कार्यक्रम वेगवेगळे आम्ही करत आहोत. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची देखील जयंती आहे, त्रिशताब्दी वर्ष त्यांचं आहे आणि या निमित्ताने त्या काळात त्यांनी जो राज्यकारभार केला त्याच्यामध्ये जे संतुलन पर्यावरणाचं राखण्याचं काम केलं ते आता करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आज एक सुंदर सुवर्णयोग साधून मी आले. सिद्धिविनायकाचा आशीर्वाद मिळाल्यावर कुठलंही काम होतच, त्यामुळे प्लास्टिक, एकल प्लास्टिक बंद झालं पाहिजे, पर्यावरणाचा ऱ्हास थांबला पाहिजे, यासाठी आम्ही वेगवेगळ्या देवस्थानांना सोबत घेत आहोत. कारण देवस्थान सोबत आले तर प्लास्टिकचा उपयोग तिथे टाळता येईल. मेडिकल कॉलेजेसमध्ये, शालेय शिक्षणामध्ये, मेडिकल स्टोअरमध्ये, विविध संस्थांमध्ये आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी हे प्रयोग करून त्यांना सोबत घेत आहोत. कारण जोपर्यंत जनता सोबत येत नाही हे यशस्वी होऊ शकत नाही.
ताई, आपण मंदिरांपासून सुरुवात केली आहे, कशा प्रकारे हा प्रवास आपण पुढे घेऊन जाणार आहात? म्हणजे खूप मोठी आपण जबाबदारी पार
हे पण मंदिराच्या बाहेर दुकानं असतात, दुकानामध्ये पॉलिथिनमध्ये वस्तू देतात. त्यांनी जर त्या दुकानांचं पॉलिथिनची वस्तू टाळली, मंदिरामध्ये पॉलिथिनमधनं प्रसाद आणणं टाळलं तर आपल्याला फार मोठ्या प्रमाणात यश येईल. इथे जे निर्माल्य असतं त्यातून प्लास्टिक बाजूला काढून रिसायकलिंगला दिलं तर फार मदत होईल. त्यामुळे आम्ही सगळ्यात जास्त देवस्थानांमध्ये, कारण खूप गर्दी असते इकडे, खूप लोक एकल प्लास्टिक वापरू शकतात, तर तिथून जर आपण सुरू केलं तर यशस्वी होईल.
काही खरं तर व्यापारी आहेत, त्यांचं एक असं म्हणणं आहे की ज्या प्लास्टिकच्या कंपन्या आहेत त्या बंद, आम्हाला कारवाई करण्याच्या ऐवजी बंद झाल्या तरी का?
ते त्या बंद करण्यासाठी कठोर पावलं हे आम्ही उचलत आहोत. अवैधरित्या ते बनवलं जातं, त्यांना सुद्धा आम्ही बंद करण्यासाठी कठोर पावलं उचलत आहोत.
असा एक महत्वाचा प्रश्न होता. आपण पाहिला अनेक ठिकाणी पेपर बॅग किंवा आपण बघू शकतो तर कागदी बॅग हे देतात, पण त्यांनी पैसे आकारले जातात. अशा याने माणूस हा प्लॅस्टिककडे वळतो, यासाठी आपण काही करणार आहात?
प्लास्टिक बॅग सुद्धा मोफत मिळत नाहीत, पण स्वस्त मिळतात आणि त्यामुळे लोक वापरतात, हॉकर्स वापरतात, भाजीवाले, फळवाले, फुलवाले वापरतात. तर आपण जर घरातूनच बॅग घेऊन आलो एक कपड्याची, तर साधा प्रश्न आहे, आपण आपल्या मदर अर्थ, आपली जी पृथ्वी सृष्टी माता आहे तिच्यासाठी एवढंसं केलं पाहिजे असं मला वाटतं. आपण जे पेरतो ते उगवतो आणि आता आपण प्लास्टिक पेरतोय आणि त्यामुळे भविष्यामध्ये प्रचंड गंभीर परिणाम दिसणार आहेत, म्हणून ते थांबवलं पाहिजे. म्हणून मी कपड्यांच्या पिशवीचा वापर जास्तीत जास्त प्रमोट करत आहे. माझ्याकडे ती पिशवी देखील आहे, कपड्याची पिशवी कुठे आहे?
कपड्यांची पिशवी ती आता आम्ही बाहेर वाटणार आहोत. बाहेर वेगवेगळे स्लोगन्स घेऊन आमचे सगळे व्हॉलंटियर्स पण आलेले आहेत. तर कपड्यांची पिशवी वापरा. मी आता आव्हान केलंय की माझा सत्कार कोणीही शाल श्रीफळ देऊन करू नका, तर मला कपड्यांच्या पिशव्या द्या, किमान 11 पिशव्या द्या, 5 द्या, मी ते प्रमोट करेन, कारण हे फार अत्यंत अत्यंत काळाची मोठी गरज आहे. तर एकल प्लास्टिकचा वापर टाळा असा माझा आग्रह आहे.
ताई, धनंजय मुंडे इगतपुरीच्या विपश्यना केंद्रामध्ये आहेत आणि तुम्ही सिद्धिविनायकाच्या दर्शनाला आलेला आहात. एकंदरीत काय
काय संबंध या दोन गोष्टींचा?
म्हणजे ते एकंदरीत?
अरे प्लास्टिकचा विषय आहे, तुम्ही काय?